आज आपण मिरचीचं लोणचं कसं करतात ते बघूया. मिरच्या स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेतलेल्या आहेत, आणखी देठं काढून घेतलेले आहेत. मिरच्या कापून घेऊया. आपण मसाला भाजून घेऊया. त्यासाठी मी मोहरी पाऊण वाटी घेत आहे, बडीशेप पाव वाटी, धने पाव वाटी, मेथी दाणे दोन चमच, जिरं पाव वाटी. मसाले जास्त भाजायचे नाही, थोडंसं फक्त गरम करून घ्यायचे आहे. अंदाजे अर्धा मिनिट. मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेऊया. मसाला असा जाडसर वाटून घ्यायचा. लसूण आपण जाडसर वाटून घेऊया. अंदाजे अर्धा मिनिट मीठ भाजून घ्यायचं. अर्धा लिटर शेंगाचं तेल आपण उकळून घेऊया. कापलेल्या मिरचीमध्ये वाटलेला मसाला ओतूया. मीठ घालूया. हळद एक चम्मच आहे, हिंग एक चम्मच, लसूण. उकळलेलं तेल मी गार करून घेतलं. तेल आपण ओतून घेऊया, मिक्स करून घेऊया. दोन लिंबू पिळून घेऊया. लोणचं करतेवेळी ओला हात लागायचा नाही आणि चमचा पण ओला असायचा नाही घेतेवेळी. बरणीत लोणचं भरतो तेव्हा मिरच्याच्या वरती तेल थोडं राहिलं पाहिजे, जेणेकरून आपलं लोणचं जास्त दिवस टिकेल.